सिद्ध करण्यात यावी. परवासुद्धा मी माननीय उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन ही मागणी आग्रहाने लावून धरली की सर याच्या लवकरात लवकर याची अंमलबजावणी करावी. माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तो आता आमचा विचाराधीन आहे आणि लवकरात लवकर त्याच्यातनं सुद्धा मार्ग निघून ती सुद्धा मागणी तुमची पूर्ण करण्यात येईल. अशा प्रकारे OBCचे जे जे प्रश्न होते, एक दोन प्रश्न पुन्हा राहिलेले आहे. फ्रीशिप आणि याचा नॉन क्रिमिनल 8 लाखाचा GR निघाला असं ते म्हणाले, परंतु माझ्या हातात अजून आलेला नाही. त्या GRच्या मी प्रतीक्षेत आहो. सर्वच सरकारने आम्हाला न्याय दिलेला आहे. ज्या एक दोन प्रलंबित मागण्या आहे, आम्हाला एवढं मान्य आहे की एकदा सरकारने आश्वासन दिल्यानंतर मागण्या एका दिवसामध्ये पूर्ण होत नाही, त्याला काही वेळ लागत असतो, सरकारला तो वेळ द्यावा लागतो, परंतु त्याची वारंवार पाठपुरावा करावा लागतो. ते पाठपुरावा करण्याची प्रक्रिया आमची सुरू आहे. म्हाडा आणि सिडकोमध्ये OBCला आरक्षण नाही, त्याचीसुद्धा मागणी आम्ही केलेली आहे, ते सुद्धा पूर्ण करण्याचं आश्वासन माननीय उपमुख्यमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी आम्हाला दिलेलं आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री OBCच्या मागण्यांबद्दल नेहमी सकारात्मक असतात आणि त्या पूर्ण करण्याकरता आम्हाला समर्थन देत असतात, साथ देत असतात. त्याला प्रशासकीय कामाला जी वेळ लागते ती वेळ आम्ही सरकारला देत असतो आणि त्याच्यामुळे आमच्या मागण्या सहानुभूतीपूर्वक सरकार पूर्ण करीत असते. एक जे महत्त्वाची मागणी होती की सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देणार नाही, आणि मी दाव्याने सांगतो आजही आपल्या माध्यमातून पूर्ण जनतेला, हे सुद्धा सरकारने सुरू केलेलं नाही. वारंवार आंदोलनकर्त्यांकडनं एका आकड्याचा उल्लेख केला जातो की 54 लाख नोंदी सापडल्या आणि त्याच्यामुळे 40 लाख लोकांना प्रमाणपत्र दिले आणि म्हणून 1.5 कोट 2 कोट मराठा समाजाला कुणबी जातीची प्रमाणपत्र मिळाली आणि आता सगळ्या सोयऱ्यांचा GR लागू झाल्याबरोबर त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना मिळून सर्वच मराठा समाजाला कुणब्यांची म्हणजेच OBCची प्रमाणपत्र मिळेल, अशा प्रकारचं वारंवार सांगितले जाते. आणि वारंवार आम्हालासुद्धा OBC समाजातील पदाधिकाऱ्यांकडनं, कार्यकर्त्यांकडनं, समाज बांधवांकडनं विचारणा केली जाते की बा याच्यामध्ये तथ्य काय आहे. ते तथ्य आपल्या माध्यमातून मी पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडू इच्छितो की ह्या ज्या 57,41,241 नोंदी सापडल्या ह्या 1967च्या पूर्वीच्या आहे, नवीन नोंदी नाही आहे. आणि त्याच्यापैकी 38,97,391 ही प्रमाणपत्र निर्गमित केली, ही सुद्धा 1967 ते 2023 या कालावधीमध्ये निर्गमित केलेलं आहे. या प्रमाणपत्राचा आणि आंदोलनाचा काहीही संबंध नाही. का आता आंदोलन सुरू झाल्यानंतर म्हणजे 24 ऑक्टोबर 2023 नंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1,71,100 नवीन प्रमाणपत्र दिले. आता हे 1,71,100 जे नवीन प्रमाणपत्र दिले आंदोलनानंतर, ही सुद्धा काही नवीन नोंदी सापडलेली नाही आहे. पद्धत अशी आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मुलगा किंवा नातू, मुलगी किंवा नात ही 10वा वर्ग पास होते तेव्हाच त्याला त्या मुलाचं किंवा नाताचं प्रमाणपत्र काढावं लागतं. माझ्याकडे जुनंच प्रमाणपत्र आहे, पण आता माझा मुलगा जर 10वा वर्ग पास झाला तर मला त्याचं प्रमाणपत्र आज काढावं लागते, माझ्या मुलीचं आज काढा. अशा पद्धतीने काढलेली ही प्रमाणपत्राची संख्या आहे. कारण या 1,71,000चा जर आपण अभ्यास केला तर याच्यामध्ये 42 आणि 13 55,000 हे फक्त आमच्या 11 जिल्ह्यातले आहे विदर्भातले, आणि या 11 जिल्ह्यामध्ये फक्त कुणबी आहेत, तर ते परंपरागत आहे, आजचे नाही आहे. आम्ही जर कोकणाचा विचार केला तर तिथे 19,000 नवीन प्रमाणपत्र दिलेले आहे, ते सर्व जुन्याच नोंदीचे आहेत, त्यांच्या पाल्यांनी घेतलेले हे प्रमाण.